नमस्कार मंडळी, कसे आहात? बरी आहात ना? तर आज मी मार्केटला आले आहे. मार्केटमध्ये भरपूर सारी मच्छी आहे, तुम्ही बघू शकताय. मार्केट मच्छीने खचाखच भरलेलं आहे. सुरमई दिसतात, पापलेट, कोलबी, करली, बोंबील, मोदका, मांदेली, खूप सारे प्रकार. ही आजी बघा चेक करते आणि बोंबीलसुद्धा. आणि आज मला बनवायचे आहेत बोंबील, तर मी बोंबील घेतले आणि मला स्टफ बोंबील बनवायचे आहेत, गरमागरम स्टफ बोंबील. बोंबील साफ करून घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि हे सर्व मसाले घातले. मसाले व्यवस्थित बोंबलांना चोलून घेतले, लिंबाचा रस देखील लावला आणि वाटण करायला घेतलं, कारण बोंबील स्टफ करायचे आहेत. आलं, लसूण, मिरची, खोबरं, कोथिंबीर, हळद, मीठ, गरम मसाला आणि थोडीशी आमचूर पावडर. मीठ ज्याच्या त्याच्या आवडीने घाला. हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आणि त्याची बारीक पेस्ट करून घेतली. बोंबील स्टफ केल्यानंतर त्यांना वरती कवर येण्यासाठी तांदळाचं पीठ 1 वाटी, 1 वाटी रवा, थोडंसं बेसन, मीठ, हळद आणि मसाला घेतला. हे सर्व मिश्रण मस्तपैकी मिक्स करून घेतलं आणि हे मिश्रण आपण स्टफ केलेल्या बोंबलांना वरून खालून लावणार आहोत. तर आता बोंबील पहिल्यांदा आपण स्टफ करून घेऊया. बोंबील छानपैकी मॅरिनेट झालेले आहेत. आता बोंबलांवर वाटून घेतलेली जी चटणी आहे ती व्यवस्थित लावून घेऊया आणि दुसरा बोंबील त्यावर ठेवून देऊया. मिश्रण व्यवस्थित भरायचं आहे आणि बोंबील त्यावर व्यवस्थित दाबून लावायचं आहे, म्हणजे फ्राय करताना बोंबील वेगळा होणार नाही. आणि चटणी भरून झाल्यानंतर ते पिठामध्ये व्यवस्थित घोळून घ्यायचे आहेत, दाबून दाबून घ्यायचे आहेत आणि एक्स्ट्राचं जे आवरण आहे ते काढून टाकायचं आहे. आता तव्यामध्ये तेल घालायचं. या रेसिपीला तेल थोडंसं जास्त लागतं. तेलामध्ये मी ठेचलेलं लसूण घातलं आहे आणि बोंबील स्टफ केलेले जे बोंबील आहेत ते तेलामध्ये घातलेत. गॅस पहिल्यांदा हाय फ्लेमवर ठेवायचा आणि नंतर लगेचच बोंबील घातल्यानंतर लो फ्लेमवर करून 4 ते 5 मिनटं बोंबील फ्राय करून घ्यायचे. 4 ते 5 मिनिटानंतर बोंबील पलटून घ्यायचे. बोंबील पलटून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता त्यांना मस्त सोनेरी रंग आलेला आहे. सर्व बोंबील पलटताना इझिली पलटता येतात, कारण जे पिठाचं आवरण आहे, जे कवच आलेलं आहे ते व्यवस्थित क्रिस्पी झालेलं आहे, म्हणून ते इझिली उलटता येतात. जर तुमचे क्रिस्पी झाले नाहीत तर ते तुम्हाला इझिली उलटता येणार नाहीत. आता पुन्हा 4 ते 5 मिनटं खालच्या बाजूने फ्राय करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता वरची बाजू अशी गोल्डन झालेली आहे. आता 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. पुन्हा बोंबील आपण पलटून घेऊया, कारण बोंबील लगेच आपल्याला सर्व करायचे आहेत आणि हे बोंबील लगेचच्या लगेच फ्राय झाल्यानंतर खायचे, म्हणजे खायला खूप मजा येते. म्हणून पलटून पुन्हा ते 1-2 मिनिट आपण फ्राय करून घेऊया, म्हणजे बोंबील दोन्ही बाजूने मस्त कुरकुरीत जातील. आता मी गॅस बंद करून घेते आणि बोंबील सर्व करून घेते. तर मंडळी, अशा प्रकारे चटणी भरून स्टफ केलेले बोंबील तयार झालेले आहेत.
हे बोंबील तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत सर्व करू शकता. जर तुमच्याकडे भात असेल तर तुम्ही हे भातासोबत देखील खाऊ शकता. हे चपातीसोबत देखील अप्रतिम लागतात. तर अशा प्रकारे हे चटणी स्टफ बोंबील तुम्हाला याची रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.